जमलेल्या पदाधिकारी, मान्यवर, विविध क्षेत्रातील मान्यवर सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मी आपल्या भागात बरेचसे शो वगैरे करत असतोय, home minister, stand up comedy, तसेच नाटकाचे प्रयोग वगैरे आपले चालू असतात. त्या अंतर्गतच एक रील्स बनवणे, shoot, editing, script, voice, business रीलची कामं ही सुद्धा मी करत असतो. परंतु आज एका अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे की माझं पण मन राहवलं नाही आणि दादांना ते माहीत आहे की त्यांच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमाला मी काही कलाकारांचे आवाज काढले होते आणि त्यांनी ते बघितले होते. ते म्हणले जरा वाढदिवसानिमित्त, म्हटलं शंभर टक्के शंभर टक्के करणार. तर मी काही कलाकारांच्या आवाजात नानांना शुभेच्छा देतो. कलाकारांचा आवाज जर तुम्हाला आवडला तर टाळ्या नक्की वाजवा. सर्वप्रथम मी एका कलाकाराचा आवाज काढतो, तुम्ही मला ओळखून पण दाखवायचा बरं का कलाकार कोणता आहे ते. ओके,
कुबड्या कुबड्या, मला नानांच्या वाढदिवसाला घेऊन चल. मला नानांच्या वाढदिवसाला जाऊन नानांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा नाही, नाना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कुठल्या कलाकाराचा आवाज होता? तात्या विंचू? तात्या विंचू नाही, दिलीप प्रभावळकर. ते पिक्चर बघितलाय का?
दुर्गे भवानी.
पचांड्याला पचांड्याला. त्यानंतर समजा निळू भाऊ आले तर
अरे अरे, अरे, आयला, आम्ही आल्याशिवाय कार्यक्रमाला सुरुवात कशी काय केली? त्या म्हणजे काय म्हणायचं का? आम्ही आल्याशिवाय कार्यक्रमाला सुरुवात कशी काय केली म्हणायची? आता केक कापताना आम्हाला सोबत घ्यायचं म्हणजे आम्ही तुम्हाला वाड्यावर बोलवणार, जेवायला तुम्ही.
आता एक कलाकार असे आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपल्या सातारा जिल्ह्यातील कामठी गावचे कलाकार आहेत, ओळखून दाखवा.
हे हे जायला रंगाचा फार बेरंग टाकला राव. हं? नार्या कुठे आहे? नार्या कुठे आहे? हॅलो, नानांच्या वाढदिवसाला मी आलोय, नार्या नाही. जायला यायला अवघड झालं सगळं. हं? नार्या कुठे आहे? नार्याला बोलवा लवकर. आणि नाना, माझ्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हं? रंगाचा बेरंग टाकला राव. आओ डाका चका डाका चका डा, मैं नंदू सबका बंधु. आओ, बड़ी गर्मी हो रही है, ऐसी बढ़ा दो. आओ नाना, मेरी तरफ से आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाइयाँ. आ
ए मायला, राम राम म्हणे. माझ्या अवतार तुम्हाला ओळखलं असेल, मी तुमचा सोंगाड्या पांडू हवालदार म्हणजे राम राम गंगाराम. याच्या याच्या मायला, हे मावशे, याच्या या मायला नाना, माझ्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या एक नंबर शुभेच्छा आणि आमच्या आईकडून बी. याच्या मायला एक दिवशी या आमच्या घरी. तुम्हाला या मा- या मा- या मायला धन्यवाद. आता अ, एक जुना पुराणा. आता हे तर सर्व अ, मध्यम वयाचे लोक आहेत मला वाटतंय, अ, त्यांना ते कलाकार माहीत असावा कदाचित. नाना पाहिजे का तुम्हाला? बर, नाना पाटेकर सरांचा एक चांगला डायलॉग मारतो आणि त्यानंतर ना नानांच्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. डायलॉग बघा. आ गए मेरी मौत का तमाशा देखे. अभी मुझे लटका देगा, क्या बाहर आएगी जुबान ऐसी बाहर आएगी, थोड़ी देर लटके रहूंगा, फिर मेरा भाई मुझे उठाएगा, आप चर्चा करते घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे. कुछ नहीं कहना मुझे तुमसे. तुम्हारी नामदान की बुजदिली एक दिन ये देश का तमाशा इसी खामोशी से देखेगी. गुलामी करने की आदत पड़ी है तुमको, अंधेरे में रहने की आदत पड़ी है. पहले राजा महाराज की गुलामी की, अब चंद गद्दार नेताओं के गुंडों की. धर्म के नाम पर ये तुम्हें बहकाते हैं, तुम्हें एक दूसरे के गले काट रहे हो. काटो, सड़ो, मरो, अच्छा है. हाँ, मैं क्यों आया हूँ इधर? मैं नाना जी को शुभेच्छा बधाई देने के लिए आया हूँ. नाना, मेरी तरफ से आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाई. अच्छा है, जाता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता यानंतर अजून एक कलाकाराचा आवाज काढतो, ओळखून दाखवा.
बॅडमॅन दुनिया के लिए बैडमैन, आपके लिए गुडमैन. गन्ना चूस के मेरी तरफ से नाना जी आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाई. गन्ना चूस के.
गुलशन ग्रोवर. असे बरेच कलाकार आहेत. आता काय हा पण म्हणजे त्या पद्धतीचा स्टँडअप कॉमेडीचा मंच नाही, पण परंतु या ठिकाणी मनोरंजन हे झालेच पाहिजे, कारण हा शेवटी आपला एक मनोरंजनाचा कार्यक्रम, एक अ, आपला जन्मदिनाचा कार्यक्रम. त्यामुळे <clears throat> काही कलाकारांचे मी आवाज काढून दाखवले. अजून बरेचसे कलाकार आहेत.
हा का बाबा, अरे काय चाललंय रे इकडं? अरे काय पार्टी बिर्टी चालल्या का काय? हा का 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 अरे नाना साहेब, नमस्कार नाना साहेब. वाढदिवसाच्या तुम्हाला एक नंबर शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी जेवाय या बर का. मित्रों, भाइयों, बहनों, कल रात आठ बजे, डरिए मत, कुछ बदलने वाला नहीं है. कल रात आठ बजे मैंने टीवी पे देखा नाना साहब का बर्थडे होने वाला है, तो मैंने सोचा क्यों ना हम बर्थडे को जाकर नाना जी को बधाई दें. तो मेरी तरफ से एक सौ बीस करोड़ देशवासियों की तरफ से आपको बहुत बहुत बधाई.
धन्यवाद. अ, या गोष्टीची काय मला कल्पना नव्हती. अचानक अ, हा कार्यक्रम असा आयोजित झाला आणि जर तसं काय असतं तर मी त्या पद्धतीची वेगळी तयारी तुमच्यासाठी करून आलो असतो. आणि नेक्स्ट टाइम आपण नक्की प्रयत्न करू आणि तुम्ही दीर्घायुष्य व्हा, शतायुष्य व्हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.